नमस्कार, शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अशा एका प्लॉटमध्ये आहे, सीताफळाची पूर्वीची लागवड आहे. दोन तीन पिकं सीताफळाची घेतली आणि त्यानंतर सीताफळात थोडा लॉस आला. त्याच्यामुळं जे मधलं पडीक क्षेत्र होतं सीताफळाचं, त्याच्यात केळीची आयडिया. आता हा कुठला पॅटर्न आहे नक्की हे शेतकरी सांगतील आणि या प्लॉटचे मार्गदर्शक सांगतील. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. एखाद्या फळबागेत परत फळबाग डबल आणि त्यातून उत्पादन कसं कमवायचं, असा हा एक शेतकरी आणि प्लॉटचे मार्गदर्शक जे आहेत ते दोघे आपल्याला समजावून सांगतील. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस सत्याहत्तर एकेचाळीस तेरा. नमस्कार,
नाव कळू द्या सर्वांना आता ही.
माझं नाव गणेश नवनाथ डिसले, राहणार गिरवी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बरं, आता ही पहिलं तुम्ही सीताफळाचं उत्पादन या ठिकाणी घेतलं, दोन तीन वर्ष तुम्ही सीताफळाचं उत्पादनात लॉस आला असं तुम्ही सांगितलं, तर तो अनुभव सांगा आधी.
आता काय केलं, सुरुवातीला आम्ही सीताफळ लावलं होतं. यात सीताफळ लावल्यावर दोन वर्ष झाडं मोठी व्हायला गेली. दोन वर्ष गेल्यावर परत दोन पिकं धरली, साधारणतः चार वर्ष गेली यात. पण ती मला असं एवढं उत्पन्न आलं नाही, ऊसा एवढंच पैसे झाले त्याचं. मग आम्ही इकडं वरती पहिली केळी लावली होती. मग साहेब सहजासहजी आल्यावर त्यांना म्हणलं चला इकडून खाली सीताफळात चक्कर मारून येऊ. मग सीताफळात आल्यावर इकडं म्हणलं ही मधलं अंतर किती आहे, म्हणलं पंधरा फूट आहे. ते म्हणलं ह्या पडीक रान राहण्यापेक्षा ह्यात आपण केळ लावू. मग ही जोडवळ पॅटर्न आम्ही लावला, पण ह्याला जोडवळ म्हणता येत नाही आता. का तर ही अंतर पंधरा फूट, इकडं पाच पाच फूट दोन्हीकडे राहिले, मध्ये आपण पाच फूट सहा फूट अंतरामध्ये केळी लावली. ह्याला आता दीपक दीपक साहेब पॅटर्न म्हणायचं, जोडवळ पॅटर्न म्हणता येत नाही.
हा, तर हा एक नवीनच प्रयोग आहे शेतकरी मित्रांनो, आणि खरोखर त्यांनी जे सांगितलं ते खरंच आहे. दीपक सरांनी जो पॅटर्न दिलाय हा खरं एक आदर्श ठरणार आहे. तर ही वेगळी पद्धत आहे. पुढं दीपक सर पुढं आपल्याला सांगतील ते समजावून व्यवस्थित नक्की काय काय विषय आहे तो. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विषय असा सांगा की ही सीताफळाची रोपं किती आहेत, ह्या किती एकरात आहे?
ही दीड एकर रान आहे. हे सीताफळाची रोपं साडेपाचशे आणि आणि केळीचे आपण दोन हजार रोपं बसवली ती.
साडेपाचशे. हां, तर व्हरायटीचा विषय असतो. आता ज्यांच्या रोपांचा तुटवडा होता भरपूर, आणि ही तुम तुम्ही जी व्हरायटी निवडली ती तिरुपती आहे.
हां, ज्यांच्या रोपात तिरुपती
तर तिरुपती ही व्हरायटी नवीन आहे शेतकरी मित्रांनो. ज्यावेळेस आपण पर्याय निवडतो त्यावेळेस पर्यायी जी आपण व्हरायटी निवडत असतो त्यावेळेस ती व्हरायटी जर आपल्याला उत्पादन देणारी निघाली तर आपण समाधान होत असतो. तर या ठिकाणी आपण आता बघू शकताय, थोडंसं आम्हाला फाण्याची संख्या जरा मोजून दाखवा. ही फाण्याची संख्या किती आली दाखवा जरा तुम्ही.
फण्या बघा, आता ही पहिलाच गड आहे, जवळजवळ त्याला बारा फण्या आहेत. त्या अंतर बघू शकता तुम्ही, दांडा बघू शकता कसा आहे.
हां, तर
आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण सतरा फेब्रुवारी लागवड केली आणि उन्हाळा होता, आणि त्यामध्ये मल्चिंगवर केले आपण.
बर
मल्चिंगवर करून साडेपाच महिन्यात वेणं चालू झाली.
तर बघा शेतकरी मित्रांनो, विषय असा आहे, विषय एकदम खतरनाकच आहे. तो सगळा विषय आम्हाला थोडक्यात विसरू सांगा.
नमस्कार, माझं नाव दीपक शंकर कदम, सांगवी तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आता आबा मेन म्हणजे ज्यावेळेस मी इकडं व्हिजिटला आलो होतो त्यावेळेस आपण सुरूचा प्लॉट बघितला आणि असंच सीताफळीकडं आपलं चक्कर टाका आलो होतो मी ह्यांच्यासोबत. मी म्हणलं की दोन वर्ष झालं सीताफळीचं असं म्हणा असं उत्पन्न नाही. त्यांना म्हणलं मग आपण जर उत्पन्न जर वाढवायचं असेल तर मध्ये पंधरा फुटाची जी जागा आहे त्याच्यामध्ये आपण केळी लावू. मग म्हणले कसं लावायचे, काय शक्य आहे का? लावू म्हणलं, काय अडचण नाही, आपण असल्यावर काय अशक्य काय नाही. ज्यावेळेस मग जोडवड पद्धतीनं लावू म्हणले, मग रोपं बुकिंग केली होती पण रोपं लेट येत होती. ह्यांना काय मग हे म्हणायला लागले की फेब्रुवारी आहे, मार्च एप्रिल उन्हाचा म्हणजे जास्तच ऊन वाढायला लागलं आहे, फास्ट रोपांची जेवढी पूर्तता होईल तेवढी पूर्तता जास्त करायला पाहिजे. मी ह्यांना रात्रीच्या एक वाजता रोपं पोच केली, रात्रीच्या एक वाजता रोपं पोच केली. त्यांना सांगितलं चार दिवस रोपं ठेवून लगेच पटकन लागवड करून घ्या. त्यांनी त्यावेळेस मल्चिंग वगैरे हातरून सगळं नियोजन टाईटमध्ये करून ठेवलं होतं.
तर हे धाडस जे तुम्ही केलंय, शेतकऱ्यांना व्हिजिट देणं किंवा शेतकऱ्याच्या वेगवेगळ्या बांधावर जाणं आणि शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेणं, याच्यात माझं जवळजवळ संपूर्ण आयुष्य गेलंय. तर असा प्रयोग सीताफळात केळी लावायची हा अशक्य प्रयोग आहे आणि केळी येईल का नाही हा कॉन्फिडन्स दाखवायचा, कारण केळीला एवढा मोठ्या प्रमाणात खर्च आहे.
बरोबर.
तर ही आयडिया कशी सुचली तुम्हाला?
ही आयडिया म्हणजे आता विषय कसा आहे, हा हा प्रयोग स- सगळ्यासाठी नवीनच आहे, सगळीकडे म्हणजे जोडवळ चालतोच. पण आता हे आपण जे घेतला ते आंतरपिकामध्ये घेतला आणि आपल्याला ह्या सक्सेसफुल करायचा होता. सगळ्यांचा विषय होता की सीताफळीमध्ये आंतरपीक केळे येत नसते वगैरे. ज्यावेळेस इंस्टाला एक व्हिडिओ टाकला होता त्यावेळेस बी मला काही कमेंट आलत्या की हे काय शक्य आहे का, पण त्यावेळेस मी सांगितलं होतं की मी असल्यावर मी शक्य करून दाखवतो. आणि ते आता आपण बघतोय पण की तेवढ्या प्रमाणात शक्य झालेलं पण आहे. आता जोडवळ आहे, दीड एकर रान आहे आणि दोन हजार रुपये बसलेत. सरासरी वेन झालेले बारा तेरा फाण्या पडल्यात. अंतर पण तुम्ही वादीचं बघू शकताय, वादी पण एक नंबर आहे. आणि एका एका फणीमध्ये सव्वीस अठ्ठावीस तीस आतमध्ये केळाची संख्या आहे.
तर आता आपण हा जो आंतरपिकामध्ये सीताफळाच्या लागवडीत आंतरपीक हा प्रयोग केलाय, या तिरुपती व्हरायटी आहे, याचा बुंदा पण आपण मोजून दाखवणार आहे आता लाईव्ह. तर हा बुंदा आपण या ठिकाणी मोजतोय आणि याची साईज किती येते तुम्ही बघू शकता आता. तर एवढी साईज या ठिकाणी आलेली आहे. आणि ह्याला अनुसरून तुम्हाला एक दुसरा एक प्रश्न असा विचारतो, सीताफळामध्ये अपयश आलं, आता तुम्ही या ठिकाणी काय केलंय, सीताफळ पण जागेला ठेवलं या शेतकऱ्याला.
हो
सीताफळ हे दीर्घकालीन पीक आहे, एक वीस वर्षाचं पीक आहे, बरोबर.
हो.
आणि त्याच्यात केळी पीक काढताय आता. केळी पीक जवळजवळ आता वेण टाकली म्हणजे तीन महिन्यात जाणार.
हम्म.
तीन महिन्यात गेल्यानंतर परत आता शेतकऱ्याचं सीताफळ शेपमध्ये आहे. परत खोडवा ठेवायचा का नाही हा विषय वेगळा आहे, पण त्यावेळेस सीताफळ खोडवा जर नाही ठेवला तर सीताफळ धर धरणं शक्य आहे. तर सीताफळ केळी या पिकाचा ज्यावेळेस तुम्ही या प्लॉटला शेड्यूल दिले तर ह्याच्यामुळे काय प्रॉब्लेम झाला काय?
हम्म.
दोन्ही पिकं आता शेपमध्ये आहेत इथं.
आता विषय कसा आहे, ज्यावेळेस आपण शेड्यूल चालू केलं रोपं लागवडीपासून ते आतापर्यंत, ते शेड्यूल चालू करत असताना आपण जसे आपलं सहा पाच असेल, सात पाच असेल, जे लागवड आहे त्याचं शेड्यूल थोडंसं वेगळं राहतं आणि ह्याचं शेड्यूल थोडंसं वेगळं राहतं. हे कारण का जोडवळ आहे, पाच तीन फुटामध्ये दोन म्हणजे रोप आहेत, तर त्याचं तुम्ही आता बुंदा पण आपण बघितलेला आहे. तर ह्याची जी उंची असेल, वाढ असेल, ह्याच्यावर आपल्याला काम करावं लागतं. कारण का ज्यावेळेस बदलत्या हवामानानुसार जेव्हा दाट असेल तर करप्याचा रोग जास्त येतो, पण आपण ह्याला प्रिव्हेंटिव्ह फवारण्या घेऊन किंवा फर्टिगेशन मॅनेजमेंट व्यवस्थित देऊन हा आपण प्लॉट तयार केलेला आहे.
ही आयडिया लावताना कसं मार्गदर्शन केलं शेतकऱ्याला?
हां, आता आपण हे काय केलेलं की आपण आल्यानंतर हे जे मधलं अंतर राहते ते स्टेट पाहिल्यानंतर ह्याच्यात जास्तीत जास्त हे पहिल्यांदा लव्हाळा जास्त होता. मग लव्हाळा जास्त असल्यामुळे आपण काय केलं की मल्चिंग टाकलं याला. मल्चिंग टाकून त्याला दुईकडची बोळं पाडून जोडवड पद्धतीनं प्लॉट लावला आणि ऐन उन्हाळ्यात प्लॉट होता. लावल्यानंतर असा प्लॉट वाटत बी नव्हतं की प्लॉट म्हणजे एवढा येईल असं. पण त्यांना मी सांगायचो प्रत्येक वेळी, चार दिवसांनी तुम्ही आता प्लॉट बघा, परत चार दिवसांनी प्लॉट बघा, म्हणजे प्लॉट बघत बघत ह्या स्टेजला प्लॉट आणलेला आहे.
मधलं अंतर किती ठेवलंय, असं अंतर किती आहे, चौरस अंतर सांगा.
ही साडेतीन पाच आहे, साडेतीन पाच.
साडेतीन पाच मध्ये दीड एकरात जर कोणाचं सीताफळ असेल तर दोन हजार रुपये लावून सीताफळाचा भाव जर कोसळला तर हा नवीन एक पॅटर्न आहे. सीताफळ केळी आंतरपीक असं म्हणावं का दीपक सरां दीपक कदम सर पॅटर्न असं म्हणावं, हे काय आम्हाला सुचना आहे. तर ज्यावेळी आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो त्यावेळी असे वेगवेगळे प्रयोग करतच शेतकरी पुढे जात असतोय आणि आपण स्वतः पण पुढे जात असतोय.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
तर ग्राउंड लेवलवर ज्यावेळेस आपण एखादा अनुभव असा घेतो आणि यातून पुढे शिकतो तर ह्या गोष्टी कशा?
आता हे तर खरं प्लॉट म्हणजे आदर्श घेण्याजोगाच प्लॉट आहे आणि काही भरपूर मला पण या प्लॉटमधून शिकण्याजोगं भेटलं. कारण का आपण ज्यावेळेस जोडवळ पद्धत करत असो त्यावेळेस आपल्याला भरपूर अनुभव येतो. कारण का बाकीचं बदलत्या हवामानानुसार मी आता सांगितलं की तुम्हाला करपा असेल, रोग असेल, पण ह्या प्लॉटला आतापर्यंत मी काही यूज दिलं नाही. म्हणजे आल्यानंतर घेण्यापेक्षा आधीच प्रिव्हेंटिव्ह सगळ्या गोष्टी झाल्या, त्यामुळे तुम्हाला कुठं बघायला पण भेटणार नाही, करपा पण नाही भेटणार तुम्हाला, सिगाटोका नाही, सी एम व्हायरस नाही, तुम्हाला अख्ख्या दोन हजार प्लॉटमध्ये दहा रोपं सुद्धा व्हायरसची भेटणार नाहीत बघा.
हा नाही दिसत नाही. तर दररोज कमीत कमी तुमची एक पंधरा ते वीस प्लॉटला विजिट होती आणि तीनशे ते चारशे शेतकऱ्यांबरोबर संपर्क होत असतोय.
हो. हो.
त्यातून दुकानदारीचा व्यवसाय अग्रोस्टार करकंबमध्ये तुमचं दुकान आहे कृषी अग्रो म्हणून.
हो.
या सगळ्या गोष्टी सांभाळत सांभाळत तुम्ही शेतकऱ्यांना पुढे घेऊन चा चाललाय आणि एक शेत शेतकरी पुत्र पण तुम्ही आहात आणि त्यातून व्यवसाय पण तुम्ही केलेले आहेत, शेतात वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत.
हो.
तर आम्हाला तुमच्या शेतीवर कधी येण्याच्या योग आला तर आम्ही येऊ तिकडे, त्याचा काय विषय नाही. अजून तुमच्या तुमच्याकडे जे काय राहिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही तिकडे येऊन घेऊ, कारण बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आहेत त्या की दीपक सरांचा नंबर द्या, पण तुमच्या वैयक्तिक अडचणीमुळे तुम दुकानदारी सांभाळणं अशक्य आहे.
हम्म. हम्म.
तर शेतकऱ्यांना सुरुवात म्हणजे मी सांगतो, लाईव्ह सांगतो आता, की एक प्रॉब्लेम थोडासा आहे, तर सर त्याविषयी तुम्हाला व्यवस्थित बोलतील. तुम्ही या व्हिडिओच्या खाली जर कमेंट केल्या तर तुम्हाला उत्तरं निश्चित मिळतील, कारण माझा पण या केळी विश्वात चांगला बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा केळी जवळजवळ माझी दहा वर्ष अभ्यासात गेलेली आहेत.
अच्छा.
तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. सरांचं पण मार्गदर्शन घेऊन त्यात ॲड करून मी त्याची उत्तरं तुम्हाला देत जाईल. तर शेतकऱ्यांचा संभ्रम आहे त्याच्याविषयी थोडंसं नंबरविषयी थोडक्यात कळू देतात.
हा विषय काय होतोय, माझे पहिल्यापासून शेड्यूल चालू आहेत, साडेतीनशे एकरावर शेड्यूल चालू आहे. रावेर असेल, बरामपूर असेल, परत नांदेड असेल, भरपूर बाहेरच्या जिल्ह्यांनी पण चालू आहेत. आणि आपल्या तालुक्यात बी पंढरपूर असेल, इकडे इंदापूर, गिरवी, सगळीकडे सोलापूर जिल्हा का भरपूर अडीचशे तीनशे कॉल होतात. तर एवढं कॉल मिस कॉल जरी पडलं तर संध्याकाळी बारापर्यंत सगळ्यांना कॉल करून समाधान करत असतोय की बाबा कॉल केलता, काय प्रश्न आहे, काय कुठला कुठल्या फळावर डाग आला असेल केळीच्या वगैरे फोटो टाका. ते फोटो टाकल्यानंतर त्यांना ते त्या पद्धतीत सजेशन देत असतोय.
बऱ्याच तालुक्यातून शेतकरी येत आहेत. आता इथं करमाळा तालुक्यातून काय शेतकरी आलेत, तर त्यांचं थोडंसं आपण मनोगत घेऊया. तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी अक्षय मोरे, राहणार करमाळा. तर सरांच्या इन्स्टावरती जोडवळीची पद्धत बघितली होती सीताफळमधली, त्यामुळे बघायसाठी इथं आलेलो आहे. तर प्लॉट एक नंबर आहे, बारा तेरा फण्या पडलेल्या आहेत. सध्या प्लॉटला सहा महिने झालेले आहेत, तरी वियन पूर्णतः होत आलेले आहे.
सरांचा आणि तुमचा संपर्क कधी आला?
सरांचा ना आमचा संपर्क तीन वर्षापासून आहे.
बरं, एकंदरीत तुमच्या एरियात प्लॉट विजिटसाठी येतात का सर?
हा, येतात ना, आमच्या घरचे त्यांच्याकडे आहे मार्गदर्शनाखाली.
असं बरं, किती एकर बाग आहे तुमच्याकडे?
चार एकर.
चार एकर आहे.
हां,
असं दुसरी इतर फळबाग कुठली आहे का?
पेरू आहे ना, आपल्यातच लावायचं, आपल्याच पॅटर्न करायचा.
पेरू आहे. बरं, हा हा तोच विषय महत्वाचा आहे. तर बघू शकता शेत शेतकरी मित्रांनो, पेरूत प्रयोग करायचा. आता सीताफळात केला आहे, सीताफळ शेपमध्ये ठेवलंय आणि केळीचे बाग पण शेपमध्ये आहे.
हां,
दीपकरावांचा वेगवेगळा प्रयोग, शेती विश्वात जेवढ्या काही गोष्टी आहेत त्याचा बारीक अभ्यास करून त्यांनी ते सर्व गोष्टी केलेल्या असतात आणि दिसलेल्या क्षणाला या शेतकऱ्याला त्यांनी सांगितलं की असा असा आपण या ठिकाणी प्रयोग करू. हे जे शेतकरी आहेत का नाही ते पण प्रयोगशील आहेत. असा कॉन्फिडन्स दाखवला तर आपण सुद्धा याच्यातनं पुढे जाऊ शकता. आता विषय महत्वाचा असा आहे की सीताफळाची लागवड करमाळा तालुक्यात चालली. आता एका शेतकऱ्याने इथं सांगितलं की मी आता हा प्रयोग पेरूत घालतो म्हणून केळीचा. तर या सगळ्या गोष्टी ही गणेशराव तुम्हाला पहिले पाठ पडली पाहिजे. असला प्रयोग ज्यावेळेस धाडस तुम्ही केला आणि कदम सरांचं मार्गदर्शन ऐकलं तर तो थोडक्यात विषय सांगा शेवटी.
नाही, आता हा पॅटर्न करायला म्हणजे शेवटी धाडसाचा विषय आहे म्हणायचं. हा जर पॅटर्न बघितला तुम्ही जवळजवळ चार पाच गावात नऊ तालुक्यात म्हणला तरी बघायला मिळणार नाही तुम्हाला.
आता सीताफळाची सावली सावली पडत होती, माझ्यापासून तुम्ही आता जवळच आहे.
हां, जवळ आहे.
सावली पडत होती त्यावेळेस रोपांची ग्रोथ नव्हती, सरांनी सांगितलं.
सांगितलं.
सीताफळाच्या बागाचं काय झालं की अलीकडं दर कमी असल्यामुळे तुम्ही सीताफळ जागेला ठेवली.
दर कमी असल्यामुळे
भविष्यात सीताफळाचा रेट वाढल्यानंतर तुम्हाला त्यात पण चांगली प्रगती होईल आणि त्यात समाधान मिळेल.
हां.
दोन पैसे कुठंतरी कष्ट केल्यानंतर मिळणार आहेत. उलटा कार्यक्रम झालाय. हे सीताफळ आहे. सीताफळमध्ये एक तर आंतरपीक घेताच येत नाही. सीताफळ हे खूप वेगळं पीक आहे, याला पाणी कमी लागतं, केळीला पाणी जादा लागतं. आता ही दोन्ही बी झाडं इथं जाग्याला ठेवून केळीचं बी उत्पादन चांगलं घेतलंय आणि सीताफळ पण जागेला ठेवलंय. आता हे आगळा वेगळा पॅटर्न दीपक कदम सरांनी या ठिकाणी राबवलाय. अतिशय विस्तृत अशी माहिती शेतकरी आणि दीपक सर यांनी दिलेली आहे. जर काय आपल्या शंका असल्या तर कमेंटमध्ये सांगा. आपल्या व्हिडिओ या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद सर.